अशा पद्धतीची तंदुरी चिकन मसाला ग्रेव्ही तुम्ही बनवलेली आहे का? इथे बघू शकता तुम्ही, आपण चिकनला छान असा मसाला लावून घेतलेला आहे आणि त्याला मस्त असा आपण गॅसवरती भाजून घेत आहोत. या पद्धतीने बनवले की चिकन मसाला ग्रेव्ही चवीला छान लागते आणि अगदी ढाब्यासारखी या भाजीला चव येते. तर इथे बघू शकता अशा पद्धतीचा आपण चिकन मसाला ग्रेव्ही तयार केलेला आहे. तर चला आपण हे चिकन तंदुरी मसाला बनवायला घेऊया. तर इथे बघा घेतलेला आहे अर्धा किलो चिकन घेतलेले आहेत, मोठे मोठेच तुकडे केलेले आहेत याचे. तर यामध्ये आपल्याला एक मोठा चमचाभर आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. त्याचसोबत टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकून घेतलं की यामध्ये टाकायचं आहे पाव चमचा हळद टाकायची आहे आणि एक अर्धा चमचाभर धने पावडर. सोबतच टाकायचं आहे लाल तिखट. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मसाले सर्व इथं आपण टाकून घेतलेले आहेत. छान असं चिकनला एक दोन ते तीन मिनिट लावून घेऊया. तर इथे बघा चिकनला छान असा मसाला लावून झालेला आहे आणि इथं बघा रोस्टिंग पॅन घेतलेला आहे, त्यावरती हे चिकन मसाला लावून घेतलेले सर्व चिकन या पॅनवरती लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने सर्व इथं लावून झालेलं आहे. गॅस चालू करूया आणि गॅसवरती आपल्याला मोठ्या गॅसवरती हे चिकन छान असा भाजून घ्यायचं आहे. चिकन तंदुरी अशा पद्धतीने भाजले की मस्त असं चिकन मसाला ग्रेव्हीला चव येते. अगदी ढाब्यावरती हॉटेलमध्ये मिळते त्या प्रकारची इथं चिकन मसाला ग्रेव्ही तयार होते. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आलटून पालटून आपल्याला हे चिकन छान असं भाजून घ्यायचं आहे. जवळजवळ दहा ते बारा मिनिट इथं लागतात चिकन भाजायला. तर चिकनला जेव्हा मसाला लावतो तेव्हा एक ते दोन तास फ्रीजमध्ये ठेवू शकता. इथं मला वेळ नव्हता त्यामुळे मी पटकन मसाला लावून घेऊन हे चिकन भाजून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं दोन्ही बाजूने चिकन छान असं भाजून घेतलेलं आहे, गॅस खाली काढलेला आहे. तर आता आपण मसाल्याची तयारी करूया. गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल ओतलेलं आहे आणि आता आपण कांदा भाजून घेऊया.
तर इथं आपला सर्व कांदा टाकून झालेला आहे आणि हलकासा भाजून झालेला आहे. अशा पद्धतीने गुलाबी रंगावरती आपण हा कांदा छान असा भाजून घेतलेला आहे. तर आता यामध्ये थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे आणि खडा मसाला भाजून घेऊया. दोन छोटे दालचिनीचे तुकडे टाकलेले आहेत, पाव चमचा शहाजिरे टाकलेला आहे, सोबतच चार लवंग आणि चार मिरी टाकायचे आहेत. तर इथं खडा मसाला मी कमीच वापरलेला आहे, कारण आपण काळं तिखट कांदा लसूण मसाला घालणार आहोत, त्यासाठी आपण कमीच मसाल्याचा इथं वापर केलेला आहे. एक मिनिटभर छान असा आपण इथं भाजून घेतलेला आहे. तर आता यामध्ये टाकायचं आहे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि चार ते पाच आल्याचे बारीक कट करून तुकडे टाकायचे आहेत आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. आलं लसूण आपण चिकन तंदुरीला लावून घेतलेला आहे आणि मग भाजलेला आहे. तर इथे बघा आलं लसूण आपलं छान असं भाजून होत आलेलं आहे. तर गुलाबी रंगावरच हा कांदा आपण भाजलेला आहे. तर आता यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो. तर इथं टोमॅटो कांदा मी भरपूर घेतलेला आहे, कारण यातला निम्मा मसाला मी दुसऱ्या भाज्यांसाठी वापरणार आहे आणि निम्मा चिकन मसाला ग्रेव्ही करण्यासाठी वापरणार आहे. त्यामुळे एकदमच हा मसाला मी सर्व भाजून घेतलेला आहे. तर इथे बघा टोमॅटो आपल्याला छान असा शिजेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, मऊ होईपर्यंत. जवळजवळ पाच ते सहा मिनिट आपल्याला इथं लागलेले आहेत टोमॅटो भाजून घ्यायला आणि टोमॅटो छान असा आपला इथं भाजून झालेला आहे.
तर अशा पद्धतीने टोमॅटो कांदा छान असं भाजून घेतलं की फोडणी देताना सुद्धा फोडणीमध्ये आपल्याला मसाला जास्त वेळ भाजायची गरज नाही. कांदा टोमॅटो आपला छान असा थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. सर्व मसाला आपल्याला इथं मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये टाकायचं आहे कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकलं की त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे बघा थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे कट करून. अशा पद्धतीने खोबऱ्याचा इथं कमीच वापर केलेला आहे मी. पाणी न घालता आपल्याला इथं हे वाटण तयार करायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं हा मसाला ग्रेव्ही आपण तयार केलेला आहे. तर यामध्ये आपण पाण्याचा एक थेंबही घातलेला नाही. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल ओतून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरा. तेल गरम झाले की यामध्ये टाकायचा आहे वाटून घेतलेला मसाला. यातला निम्मा मसाला मी फोडणीमध्ये टाकलेला आहे, निम्मा बाजूला ठेवलेला आहे. मसाला छान असा फिरवून घेऊया तेलामध्ये. एक दोन मिनिटभर मसाला छान असा आपण तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. यामध्ये टाकायचं आहे काळं तिखट टाकायचं आहे. दोन चमचे इथं काळं तिखट टाकलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरा. सोबतच चमच्याभर लाल तिखट घेतलेला आहे. सर्व मिक्स करून घेऊया. तर एक इथे दोन ते तीन मिनिट आपल्याला हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत कढईला सोडेपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. दोन ते तीन मिनिट इथं झालेले आहेत. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला भाजून घेतलेलं तंदुरी चिकन. तर इथे बघा सर्व रोस्ट केलेलं चिकन आपण कढईमध्ये फोडणीमध्ये टाकलेलं आहे. सर्व मिक्स करून घेऊया.
सर्व मसाला चिकनला आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे फोडणीमध्ये आणि बाजूलाच गरम पाणी ठेवायचं आहे. इथं आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे बघा एक दोन मिनिटभर आपण मसाला छान असा चिकनला लावून घेतलेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. तुम्हाला किती ग्रेव्ही लागते त्या पद्धतीनुसार तुम्ही इथं पाणी वापरू शकता. तर इथे बघा मी पाणी ओतून घेतलेलं आहे. चिकन छान असं फिरवून घेऊया. गरम पाणी ओतल्याने चिकन शिजायला पण वेळ लागत नाही आणि सुरुवातीला पण आपण चिकन छान असं रोस्ट करून घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. तर फिरवून झालेलं आहे. यावरती झाकण लावूया. बारीक गॅसवरती दहा ते बारा मिनिट आपल्याला ठेवायचं आहे. बारा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथं चिकनला छान असं उकळी आलेली आहे आणि मस्त छान असं तेल पण सुटलेलं आहे. झाकण काढलेलं आहे आणि आता थोडंसं फिरवून घेऊया. तर इथं सुरुवातीला आपण चिकन तंदुरी पण भाजून घेतलेली आहे, रोस्ट केलेली आहे आणि मग फोडणी दिलेली आहे. फोडणी दिल्यानंतर एक दहा ते बारा मिनिट किंवा कमीत कमी पंधरा मिनिट आपण गॅसवरती ठेवलेलं होतं झाकून, त्यामुळे चिकन शिजायला पण काही वेळ लागत नाही. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली आपण कोथिंबीर घातलेली आहे. छान असं मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. मस्त इथं आपला चिकन मसाला ग्रेव्ही इथं तयार झालेली आहे. गॅस खाली उतरवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त इथं चविष्ट आपली इथं चिकन तंदुरी मसाला ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर इथे हा चिकन मसाला आपण काढून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मस्त अशी चविष्ट चिकन तंदुरी मसाला ग्रेव्ही आपण तयार केलेली आहे. तर ही चिकन मसाला ग्रेव्ही तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, रोटीसोबत, भातासोबत खाऊ शकता. तर या मसाला ग्रेव्हीची चव अगदी ढाब्यावर मिळते तशी लागते. तर अशा पद्धतीने आज आपण चिकन मसाला ग्रेव्ही बनवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. धन्यवाद.